ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलो.
तुम्हाला आता अटक केली जाईल ना तुम्हाला आता बीडला गेल्यानंतर?
मग जामीन होईल ना 2 महिन्याने, 4 महिन्याने, 6 महिन्याने, का जामीन होणार नाही?
बर, मग घरात
अच्छा, पण तोपर्यंत राहील का ते आता? कारण का एकदा फोडलंय.
ते आता बघा, तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं.
काय काय महत्वाचे पुरावे होते तुमच्या?
माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते.
कुठल्या गावात सर? लातूर मधलं कुठलं गाव आहे सर तुमचं?
नाही नाही, बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, 1 किलोमीटरच्या अंतरावरती GST भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे.
बीड मधलं कुठलं गाव आहे?
त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं.
बर,
मला काल एका MPSCच्या विद्यार्थ्याच्या समोर, MPSCचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं 4-5 जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे.
तुम्ही म्हणताय घरात महत्वाचे पुरावे होते, काय काय पुरावे होते घरात?
हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले आहेत.
हा, बर, CCTV वगैरे काय आहेत का घरात?
नाही नाही, CCTV भेटतील ना, GST भवन आहे तर नक्कीच भेटेल.
कासले कासले कासले
तपास तुम्ही तसे त्या पद्धतीने केला पाहिजे. पुरावे कुठले ठेवत नाहीत वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दाराड, बंद दाराड
फोन तरी आले असतील.
पण का?
का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड, धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण
हा, ते सांगा.
बर
काय तर 302 मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय. आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडली ही ऑफर द्यायला?
हा, कारण 7 बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल.
बर
खाली गेले टॉप.
2 वर्षात माझ्या 7 बदल्या झाल्या. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा 7 बदल्या माझ्या 2 वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
बर
नाही नाही, ते 4-5 जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
बर, ही ऑफर होती, मग याचे काय,
येस नो,
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमच्या?
नाही नाही, ह्याचे काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी.
बर,
हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, तिने न्यायदेवता शिक्षा देईल.
EVMच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे.
हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
छान प्रश्न आहे तुमचा. नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाटाने त्यांनी पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र 10 फोन करतो 100 की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का, त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि 302 लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
तुम्ही खळबळजनक दावं करताय तुम्ही हे सगळं?
सर, 80 लाख रुपये पकडले होते ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
हां, ॲडिशनल SP साहेब पांडकर यांना कळवलं होतं, SPना कळवलं होतं. SP Nandkumar Thakur त्यांचेच आहेत, त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग ह्या झालेल्या इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनचे अधिकारी पण फ्रॉड आहेत का?
हो हो, 100%, 100 1001%. तेच मला आता मुद्दा उचलायचा आहे. आज मी आरुषी सिंह जे दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या ना, तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये, तर हेच काढायचं आता बाहेर.
तुम्ही तुमच्याकडे एवढी खळबळजनक माहिती आहे तुमच्याकडे ही सगळी,
आता जर मला त्यांचे कुलदीप म्हणून आहेत तिथले काहीतरी आमदार का काहीतरी आहेत, कुलदीप म्हणून.
तुमच्याकडे खळबळजनक एवढी सगळी माहिती आहे, तुम्ही ही माहिती घेऊन अंजली दमानिया यांना भेटणार आहे का?
हो,
कारण
अंजली दमानिया सर्वात ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर 80% बोगस असतात, फ्रॉड असतात, पैसे भेटले सगळं झालं की सगळं, त्यातलीच ती अंजली दमानिया आहे.
बर बर
तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही, मी मुंबईत 15 वर्ष नोकरी केली.
बर
ती फक्त बाहेर काढणार, पुरावे काढणार, कागदपत्र काढणार, धमक्या जाणार, 10 माणसं ह्याच्यासाठीच ठेवलेत.
बर
प्रत्येकाने जायचं, ह्या मंत्र्याकडे किती आहे, या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे, आणि बाहेर काढायचं. हे खळबळजनक आहे अंजली दमानियाविरुद्ध. चांगलं तर चांगलं, तृप्ती देसाईला मी आजही चांगला म्हणतो, करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो, जो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो. एकनाथ शिंदे चांगले आहेत, चांगलाच म्हणतो मी. आणि जे
तुम्ही बीड पोलिसांवरच आरोप करताय आणि बीड पोलिसांना शरण जाताय.
तुमच्यावर टीका केली की विक्षिप्त माणूस आहे तुम्ही,
नाही ते तो गोष्ट वेगळा आहे.
निरपेक्ष चौकशी होईल असं वाटतंय का?
विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर
तुम्ही हे
निरपेक्ष चौकशी होईल वाटतं का?
हा सुरक्षा दिलीच नाही अजून आहे. आता तुम्ही विचार करा ना, 100%. आता मला एकाने कमेंट केली, बरं कमेंटबद्दल बोलतो की एवढ्या घाण घाण कमेंट यायला लागल्यात की तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केला आहे आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका आणि माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका.
राहू द्या, राहू द्या, राहू नाही, असू द्या, असू द्या. बरं, आता काय आव्हान करताय सरकारला, काय आव्हान करणार?
दिल्लीत काय तुमचा हल्ला वगैरे काय झाला असं म्हणणं आहे तुमचं?
हो, हल्ला झाला होता, आरोपी पकडला नाही, दिलाय मी तो दिल्लीला.
बर,
हो, तक्रार दिलेली आहे.
तुम्हाला आता डिसमिस केलंय तरी तुम्ही ह्या तुमचा लढा सस्पेंड केलंय, डिसमिस करतील असं तुम्ही म्हणताय, चालू ठेवणार आहे काय, कशा मार्गाने चालू?
हो, डिसमिस नाही, सस्पेंड. हो, लढा चालूच ठेवणार मी. हो, आता मार्ग बघू ना, जसे जसे मार्ग आता जसे सुचतील, जसे मित्र परिवार, काही आपले पत्रकार, काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण.
तुम्हाला 10 करोड रुपयाची ऑफर दिली होती, तुम्ही बोलले त्या व्हिडिओमध्ये.
हो, बोललो 10 करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा, तो मुकेश गुप्ता नाहटा सुरतचा बिल्डर आहे, 5000 करोडचा मालक.
कोण दिलंय?
त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं ते मी पुरावे काढायला चालू केले होते, तेव्हा मला ऑफर आली. इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात, त्या ठिकाणी पार्टी सुरू होते.
बर,
Thank you.
आता इथून कुठे जाणार आहे तुम्ही?
आता बघू, आता अजून मी निर्णय घेतला नाही, आता मला 2-4 कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल DC ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं, मी विचार करेल.
लाईव्ह चालू. मठावर घ्या, मठावर घ्या. बर,
तुम्ही एन्काउंटरची ऑफर का नाकारली?
हा, मला ते योग्य वाटलं नाही ना, पाप वाटलं.
हां,
कारण काय माहिती आहे का, का आहे तो आरोपी, पण न्यायदेवता बसली आहे ना, जर आरोपी नसेल तर कशाला एवढा मोठा आपण पाप घ्यायचं.
बरं, खरं. बरं, आता शेवटचं सांगा, तुम्हाला काय एकदा आव्हान करायचं आहे एकदम.
आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा.
बर.
मला बीड व परळीसारख्या ठिकाणी मला का आराम दिला, पहिला प्रश्न. निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले आणि मला आराम दिला. दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला 10 लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन. तिसरा की त्याच दिवशी मला किडनॅप करून बार्शी करमाळ्याला का सोडलं मला?
इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं?
बर,
चला, thank you.
Valmik कराडच्या हस्तक होते.
चला, 1 to 1 करा.
मग तुमची वाल्मिक कराडची ओळख तुमची कधी झाली?
पहिल्यापासून आहे, 2 वर्षापासूनची ओळख आहे.